मोदींची शाळा कोणती? सगळ्यात उच्च शिक्षित आहेत.
raj thackeray आपल्या भाषणात हिंदी आणि मराठीच्या मुद्द्याला चिकटून राहिले, तर उद्धव ठाकरेंच्या भाषणात राजकीय आवेश होता. मराठी मुद्द्यासोबतच त्यांनी सत्ताधाऱ्यांवरही आसूड ओढला. राज ठाकरेंनी भाजप, modi आणि एकनाथ शिंदेंवर टीका करणं कटाक्षानं टाळलं, तर उद्धव ठाकरेंनी आपल्या नेहमीच्या शैलीत तिघांचाही समाचार घेतला.
मग किती लाचारी करायची? मग तो पुष्पा पिक्चर पाहिलात तुम्ही सगळ्यांनी, दाढीवरनं हात फिरवून, झुकेगा नहीं साला. तसे हे गद्दार म्हणतात, उठेगा नहीं साला. कुछ भी बोलो, उठेगा ही नहीं. अरे, कसा उठणार आहे का तुझ्याकडे उठण्यासारखं? म्हणजे विचार मी म्हणतोय, अरे विचार वगैरे मी म्हणतोय. तुम्ही पहिल्या प्रथम गद्दारी, आमच्यात गद्दारी करवलीत आणि तुम्ही आमचं सरकार पाडलं. ह्याचं कारण तुमचे जे मालक तिकडे बसलेले दोन जण, दोन व्यापारी, त्यांचे बूट चाटण्यासाठी तुम्ही हे सगळं करतात. कोणाच्याही लग्नामध्ये भाजपवाल्यांना बोलू नका. येतील मस्त श्रीखंड, बासुंदी, पोळ्या बिळ्या खातील आणि त्याला नवरा बायकोत भांडण लावून दुसऱ्या लग्नात जेवायला जातील. बरं, एवढं केलं तरी बरं, नाहीतर त्या पोरीलाच पळून घेऊन जातील.
या मेळाव्यानंतर भविष्यात कोणकोणत्या मुद्द्यांवर ठाकरे बंधू एकाच पानावर असतील हे आताच सांगणं कठीण आहे. उद्धव ठाकरेंचा भाजप शिंदेंवर हल्लाबोल आणि राज ठाकरेंचं त्यावरचं मौन यातूनही बरेच.